आपण पनीर आणि मटर हे अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि खाऊन बघा कशी होते ती भाजी. काय Shruti's Recipe सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत एकदम अशी झणझणीत आणि टेस्टी भाजी, ती म्हणजे जी की सगळ्या समारंभामध्ये कार्यक्रमामध्ये असते. महाराष्ट्र साईडकडे तर कंपल्सरी ही भाजी असते, लग्न कार्य म्हणा किंवा कोणताही कार्यक्रम असू दे तरी भाजी असते. तर अशी झणझणीत भाजी कोणती, तर ती पनीर मटरची भाजी. आणि ती भाजी एकदम आचार्यांसारखी कशी बनवायची ही आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि एकदम टेस्टी होणार आहे. तर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर नक्की तुम्ही एकदा करून बघा घरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आता मसाला करण्यासाठी मी घेतलेले आहे चार कांदे, असे उभे चिरून घेतलेले आहेत बघा. आता ह्या कांदा आपण भाजून घेणार आहोत. खोबरं अर्ध वाटी खोबरं हे मी किसून घेतलेलं आहे. आपण खोबरं हे चिरून पण घेतो आणि मग ते भाजतो, पण जर तुम्ही असं खिसून घेतलं तर त्याची चव एकदम वेगळी लागते. एकदा करून बघा असं. आणि त्यानंतर दोन टोमॅटो घेतलेत. टोमॅटो एकदम छोटे छोटे होते म्हणून दोन घेतलेत चिरून मी, एक घेतला तरी चालेल. त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, आलं आणि लसूण घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मटर घेतलेले आहेत. मटर हे खूप दिवस चांगले राहावेत यासाठी काय करायचं, असे निवडून ठेवायचे आणि त्यानंतर एका डब्यात, पॅक डब्यामध्ये हे आपण फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे हे खूप दिवस चांगले राहतात, अजिबात खराब होत नाहीत. हे बघा, जवळपास आता हे मटर आणून तरी आठवडा झाला असेल किंवा आठवड्याच्या वर झाला असेल तरी अजून मटर एकदम फ्रेश आहेत बघा. असं बॉक्समध्ये ठेवायचे म्हणजे चांगले राहतात. त्यानंतर इथे पनीर घेतलेले आहेत. पनीरचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत मी. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे एक कढई ठेवली आहे मी तापायला, त्यानंतर एक चमचा तेल टाकायचं. कांदा आहे ना आपण आता लालसर असा भाजून घ्यायचा आहे, जास्त काळपट करायचं नाही. तर काळसर केल्यानंतर भाजीला कलर हा काळसर येतो, त्यामुळे लाल असं करून घ्यायचं आपण. त्यानंतर आपण खोबरं भाजून घेऊयात. खोबरं पण अगदी अर्धा ते एक मिनिटच भाजायचं आहे, लालसर होईपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो हा भाजून घ्यायचा कारण त्याचा आंबटपणा जातो आणि भाजीला घट्टपणा येतो. तर इथे मी थोडेसे तीळ घेतलेले आहेत, दालचिनी, लवंग आणि मिरे घेतलेले आहेत. यामध्ये आपण धने पण ॲड करू शकतो. धने आणि तीळ हे भाजून घेऊन त्याचं नवीन पावडर करून आपण टाकू शकतो. तर मी इथे तीळ घेतलेले आहेत कारण मी धने पावडर ही वापरणार आहे. आता हे आपण भाजून घेऊयात. त्यानंतर इथे आपण आलं आणि लसूण भाजून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तेल टाकलं आहे आणि त्यामध्ये आपण एक ते अर्धा ते एक मिनटं भाजून घ्यायचे. त्यानंतर इथे भाजलेला मसाला बघू शकता. इथे सर्व सर्वप्रथम आपण तीळ वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर आलं, लसूण आणि कोथिंबीर हे तिघं एकत्र वाटून घ्यायचे आणि टोमॅटो, खोबरं आणि कांदा हे तिघं एकत्र वाटून घ्यायचं आहे. तीळ हे अगोदर वाटायचे कारण की ओलसर मसाला झाल्यानंतर तीळ हे वाटले जात नाहीत.
आता हा सर्व मसाला मिक्सरमध्ये मी वाटून घेतला आहे. इथे हिरवं वाटण तुम्ही बघू शकता आणि हे जे कांदा, खोबरं आणि टोमॅटोचं वाटण आहे. एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल एकदम कडकडीत गरम झाल्यानंतर इथे मी पनीर सोडत आहे त्यामध्ये. आणि आता हे पनीर आपण तळून घेणार आहोत. अशा सरबरीत भाजीसाठी पनीर हे तळून घेतल्यानंतर भाजीची चव अजून छान होते आणि पनीर पण हे तळल्यानंतर खायला अजून छान लागतात. तर आता इथे आपण पनीर हे तळून घेऊयात. बघू शकता अगदी लालसर कलर येईपर्यंत इथे मी पनीर तळून घेतलेलं आहे. त्यानंतर याच तेलामध्ये आपण वटाणे तळून घेऊयात. आता वटाणे तळताना गॅस एकदम बारीक करायचा किंवा बंद केला तरी चालेल, कारण तेल हे चांगलं कडकडीत गरम झालेलं असतं आणि कारण वटाणे हे तेलामध्ये टाकले की ते उडतात, म्हणून म्हणून गॅस शक्यतो बारीक करा किंवा बंद करा. तर इथे आता पनीर तळून झालेलं आहे आणि वटाणेही तळून झालेले आहेत. आता आपण भाजी करायला घेऊयात. इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि जे तळलेलं तेल होतं पनीर आणि वटाणे तेच तेल मी यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये मी तेजपत्ता टाकते, दोन ते तीन तेजपत्ता टाकले. जे हिरवं वाटण केलं होतं लसूण, आलं, कोथिंबीर आणि तीळ, तर ते वाटण यामध्ये टाकायचं आहे. आणि थोडंसं फ्राय केल्यानंतर यामध्ये आपण जे दुसरं वाटण करून घेतलं होतं कांदा, खोबरं आणि टोमॅटोचं, ते यामध्ये टाकूयात. मी कांदा भाजताना जास्त काळसर केला नव्हता, कारण मला या भाजीचा कलर हा लालसर असा पाहिजे होता, त्यामुळे. तर इथे वाटणाचा कलर पण बघू शकता तुम्ही, टोमॅटोमुळे किंवा कांदा आणि खोबर खोबरं हे व्यवस्थित भाजलं गेले त्यामुळे इथे एक वाटणाचा कलर पण लालसर आलेला आहे. आता इथे वाटण हे थोडंसं फ्राय केल्यानंतर यामध्ये टाकायचे आहेत मसाले. लाल मिरची पावडर टाकली आहे, गरम मसाला टाकला आहे, घरचा गरम मसाला, काश्मीरी लाल मिर्च टाकायची आहे. त्यानंतर धनिया पावडर मी इथे वापरणार आहे आणि हळद टाकायची आहे. आता हे मसाले या वाटणासोबत आपण फ्राय करून घेऊयात. बघू शकता एक दोन मिनिटांनंतर छान असं तेल सुटलेलं आहे. मसाले आता या मसाल्यामध्ये थोडंसं गरम पाणी करून आपण टाकायचं आहे आणि मसाला हा चांगला म्हणजे शिजवून घ्यायचा आहे या पाण्याबरोबर. यामध्ये आपण एकदम गरम उकळलेलं पाणी टाकूयात. गार पाणी टाकायचं नाही, गार पाणी टाकलं की पूर्ण चव जाते भाजीची. पाणी टाकले मी आता एवढं. जसं आपल्याला जेवढी तर्री पाहिजे किंवा जेवढी आमटी भाजी पाहिजे तेवढी आपण यामध्ये पाणी टाकायचं. मस्त अशी तर्री आली बघा. आता आता यामध्ये आपण पनीर आणि मटर हे तळून घेतले होते ते भाजीमध्ये टाकूयात.
मस्त अशी तरी आली आहे आणि भाजी फक्त मीठ टाकायचं बाकी आता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ठीक आहे. आता पाच ते सात मिनटं बारीक गॅसवर ठेवायचे आणि छान अशी उकळी आल्यानंतर आपली भाजी आता रेडी होईल. आता आहे ना भाजी तयार झाली आहे, पण मी यामध्ये ना एव्हरेस्टचा मटन मसाला टाकणार आहे. यामुळे भाजीला अजून छान टेस्ट येणार आहे. जरी नाही टाकला तरी चालेल, पण हे टाकल्यानंतर अजून छान टेस्ट येईल, त्यामुळे मी टाकणार आहे. आणि तेलामध्ये नाही टाकायचा हा मसाला, वरूनच टाकायचा. जेव्हा भाजी तयार होती ना त्यावेळेस हा मसाला टाकायचा, म्हणजे मग अजून छान चव येते. आता मी इथे टाकते हा मसाला आणि छान अशी एकदा एक उकळी आली की नाही मस्त आपली भाजी खाण्यासाठी रेडी होऊन जाईल. पनीर मटरची भाजी अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि खाऊन बघा कशी होते ती भाजी. एकदम छान होणार आहे. यासमोर नॉनव्हेजची भाजीसुद्धा एकदम म्हणजे या पद्धतीने जर केली तुम्ही तरी यासमोर नॉनव्हेजची भाजी पण एकदम फिक्की आहे.
फिक्की.
मस्त सर्वजण आवडीने खातील. करून बघा या पद्धतीने एकदा तुम्ही.